स्त्रियांच्या शरीरामध्ये आर्तव म्हणजे रज, जो रक्तधातूचा उपधातू आहे तो असतो. एकदा पिरियड्स आल्यानंतर किती दिवसपर्यंत अंगावरून फ्लो जातो? आयुर्वेदानुसार प्रकृतीनुरूप आर्तवाचं प्रमाण हे बदल, तर आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेण्याची गरज आहे. ॲबनॉर्मल काय आहे हे समजून घेण्यासाठी नॉर्मल काय आहे हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण स्त्रियांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या अशा एका विषयावर माहिती घेणार आहोत. मासिक पाळी म्हणजेच पिरियड्समध्ये कोणता स्त्राव नॉर्मल आहे, किती दिवसानंतर पाळी आली पाहिजे, नॉर्मल पिरियड्स थोडक्यात कसे असले पाहिजेत याच्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Menstrual Cycle म्हणजे पिरियड्स हे सुरुवात कधीपासून आणि किती काळापर्यंत येतात, तर वयाच्या बाराव्या वर्षापासून वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत दर महिन्याला मासिक पाळी येत असते. परंतु जेव्हा गर्भ राहील त्यावेळेस आणि जेव्हा बाळाला दूध पाजत आहात त्यावेळेस मासिक पाळी येत नाही. आता वयाच्या बाराव्या वर्षापासून ते वयाच्या पन्नासाव्या वर्षापर्यंत जी मासिक पाळी येते ती किती दिवसानंतर येते, तर दर महिन्याला आपल्या शरीराची तयारी ही प्रेग्नन्सी राहण्याच्या दृष्टीने गर्भाशयामध्ये होत असते. आपल्या शरीरामध्ये जे सात सप्तधातू असतात, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र. पुरुषांच्या शरीरामध्ये असणाऱ्या शुक्र धातू समान स्त्रियांच्या शरीरामध्ये आर्तव म्हणजे रज, जो रक्तधातूचा उपधातू आहे तो असतो. जर प्रेग्नन्सी राहिली नाही तर तो दर महिन्यामध्ये शरीराच्या बाहेर टाकला जातो. जर प्रेग्नन्सी राहिली तर त्याचंच रूपांतर पुढे गर्भाचं पोषण होण्यासाठी केलं जातं. मासिक पाळीची सायकल ही एकवीस दिवसापासून ते पस्तीस दिवसापर्यंत असते. सरासरी अठ्ठावीस दिवसाच्या दरम्यान मासिक पाळी येते. एकदा पिरियड्स आल्यानंतर किती दिवसपर्यंत अंगावरून फ्लो जातो, तर काहींना तीन दिवसापासून ते सात दिवसापर्यंत म्हणजे ॲव्हरेज पाच दिवसापर्यंत फ्लो हा आपल्याला झालेला दिसून येतो. आता आपण त्याचा कलर कसा असतो आणि क्वांटिटी किती असते ते पाहूयात. कलर आयुर्वेदानुसार गुंजाफल सवर्ण किंवा लाक्षा रसाप्रमाणे त्याचा कलर असतो, म्हणजेच ब्राईट रेड कलर असा त्याचा असतो. जर त्याच्यामध्ये कलरमध्ये चेंजेस असतील तर त्याच्यामध्ये काहीतरी दोषांची दृष्टी झालेली आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर धौत येत विरजते, म्हणजेच जर त्याचा कपड्यावर डाग पडला तर गरम पाण्याने तो कपडा आपण धुतल्यानंतर त्याच्यावरचे डाग नाहीसे होतात. हे शुद्ध आर्तवाचं लक्षण आहे. शुद्ध आर्तवाची क्वांटिटी म्हणजे प्रमाण किती असेल, ॲव्हरेज तीस एम एल पर्यंत म्हणजे तीन चमचे एवढ्या प्रमाणामध्ये रक्तस्राव हा दर महिन्याला होतो.
आयुर्वेदानुसार प्रकृतीनुरूप आर्तवाचं प्रमाण हे बदलतं. पित्त प्रकृतीच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्यामध्ये आर्तव म्हणजेच फ्लो हा जास्त प्रमाणामध्ये असतो. कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये हा फ्लो हा कमी असतो, तर वात प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये तो मध्यम असतो आणि त्या सकष्ट म्हणजेच त्यांना डिस्मेनोरियाचा त्रास हा जास्त प्रमाणामध्ये झालेला दिसून येतो. कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये मासिक स्राव हा वेदनारहित अशा प्रकारचा झालेला दिसून येतो. पिरियड्समध्ये पेन होणं हे नॉर्मल आहे का? तर पिरियड्स हे वेदनारहित असावेत, कोणत्याही प्रकारचा वेदना त्याच्यामध्ये होऊ नये असं जर असेल तर तो नॉर्मल पिरियड किंवा Menstrual Cycle आपण त्याला म्हणू शकतो. जर त्याला आपल्याला वेदना होत असतील, त्या सहन न होण्यापलीकडे असतील तर आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेण्याची गरज आहे. पिरियड्स येण्याच्या अगोदर काही दिवस शरीरामध्ये वॉटर रिटेन्शन हे जास्त प्रमाणामध्ये होतं. मूड स्विंग्स म्हणजेच कधी राग येणे, कधी रडावंसं वाटतं अचानक, कधी अचानक आपण आनंदी होतो, अशा प्रकारचे मूड स्विंग झालेले दिसून येतात. डोकेदुखीचा त्रास हा बऱ्याच लोकांना झालेला दिसून येतो. कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. अशा प्रकारची लक्षणं ही पिरियड्स येण्याच्या काही दिवस अगोदरपर्यंत दिसू शकतात, परंतु पिरियड्स आल्यानंतर आपोआप ही लक्षणं हळूहळू कमी होत जातात. थोडक्यात सायकल ही एकवीस दिवस ते पस्तीस दिवसापर्यंत म्हणजेच ॲव्हरेज अठ्ठावीस दिवसापर्यंत जर आपली सायकल असेल, त्याचबरोबर आपल्याला साधारणतः एक चार ते पाच दिवसपर्यंत फ्लो जात असेल, त्यावेळेस कोणत्याही प्रकारच्या वेदना होत नसतील, आपल्याला होणारा जो स्राव आहे तो दुर्गंधी विरहित आहे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये चिकटपणा किंवा त्याला धुतल्यानंतर त्याचे डाग पडत नाहीयेत असा जर स्राव असेल तर तो नॉर्मल स्राव आहे आणि आपले येणारे जे पिरियड्स आहेत हे नॉर्मल आहेत. ॲबनॉर्मल काय आहे हे समजून घेण्यासाठी नॉर्मल काय आहे हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. आज आपण नॉर्मल सायकल कशी असते याच्याबद्दल माहिती घेतली आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण ॲबनॉर्मल सायकल कशा असतात आणि त्यामध्ये कोणत्या प्रकारचा त्रास झालेला दिसून येतो हे पाहणार आहोत. ॲबनॉर्मल सायकलबद्दल जर तुमच्याशी काही शंका असतील तुमच्याजवळ तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा, म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं देता येतील. धन्यवाद.